डोंगराचा राजा live मध्ये मी विजया आपले सर्वांचे स्वागत करते. पाहुयात एक महत्त्वाची बातमी.
लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आपली प्रतिक्रिया काय आहे?
हे निवडणूक दोन हजार एकोणीस जी आहे ती शंभर टक्के प्रीतमताई या ठिकाणी जिंकतील. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जिल्ह्याच्या पालकमंत्री यांनी जो रेल्वेचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर या जिल्ह्यातल्या नॅशनल हायवेचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून केलेली कामं असतील, पंचवीस पंधरा हेड अंतर्गत केलेली कामं असतील, पंचवीस पंधरा हेड अंतर्गत केलेली कामं असतील, डी पी डी सीचे कामं जे आहेत, एक दर्जेदार कामं. आणि पूर्वी निवडणुका ह्या फक्त भाषणावरती, जातीपातीवरती याच्यावरतीच होत होत्या, परंतु या निवडणुकीमध्ये थोडंसं चित्र वेगळं आहे. केलेलं काम सुद्धा लोकांच्या समोर चाललेलं आहे आणि लोक जे आहेत त्याचं निश्चितपणे निरीक्षण करून, परीक्षण करून या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहेत. कामं करताना सुद्धा कुठेही भेदभाव वगैरे काही केला गेलेला नाही. सगळ्याच गावांची कामं झालेली आहेत आणि दर्जेदार कामं झालेली आहेत. एवढा मोठ्या प्रमाणावरती निधी यापूर्वी कुठल्याही पालकमंत्र्याच्या कालावधीत आलेला नाही, तेवढा निधी आलेला आहे. मी म्हणतोय म्हणून नाही, परंतु अवतीभोवती कुठेही तुम्ही पहा, तुम्हाला चेंज जो आहे दोन हजार चौदाच्या पूर्वीचा आणि आत्ताचा बीड जिल्ह्याचा चेहरा मोहऱ्यामध्ये काही ना काही बदल झालेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय.
मेटे साहेबाबद्दल आपलं मत काय असेल?
नाही, तो त्यांचा निर्णय आहे मेटे साहेबांचा. ॲक्च्युअल त्यांनी असा निर्णय घ्यायला नको होता की संपूर्ण राज्यामध्ये ते आमच्या पक्षाबरोबर आहे आणि इथे मात्र वेगळा निर्णय घ्यायचा हे थोडंसं <clears throat> चुकीचं वाटतंय. <clears throat> परंतु त्यांनी जरी आता तो निर्णय घेतला तर त्याच्या म्हणजे विरोधामध्ये आता विरोध तर करावाच लागणार, जास्त शक्ती लावावी लागणार, लावू आम्ही शक्ती आणि लोकांना कन्व्हिन्स करू की बाबा त्यांनी घेतलेला ऐन निवडणुकीमधला निर्णय चुकीचा आहे, त्यांनी पक्षाबरोबरच राहायला पाहिजे होतं, ते मित्रपक्ष आहेत आमचे.
आता आष्टी, पाटोदा आणि शिरूर या मतदारसंघातले काय प- भूमिका असणार?
नाही, आष्टी, पाटोदा, शिरूर या मतदारसंघामध्ये चांगलं मतदान होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. सगळ्या लोकांना जाऊन कन्व्हिन्स करून, विनंती करून मतदान करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. विनाकारण गप्पा मारणं वगैरे हा माझा स्वभाव नाही. इतक्या हजाराचे लीड मिळेल, तितक्या हजाराचे लीड मिळेल. लीड शंभर टक्के राहणार आहे, चांगली राहणार आहे. आणि मी आहे, आमचे स्थानिकचे आमदार आहेत, आणखी ही कार्यकर्ते मंडळी आहेत आणि जे काही होईल ॲडिशन मतदान हे मला मानणारं जे मतदान आहे ते मतदान हे प्रीतमताईंनाच होणार आहे.
गेल्या वेळेस अ, प्रीतमताई विश्वमी अ, विश्वविक्रमाने विजय झाल्या होत्या. यावेळ यावेळेसची भूमिका कसं असेल यावेळेस?
हे बघा, गेल्या वेळेसची परिस्थिती वेगळी होती. गेल्या वेळेस जे आहे ते सिंपत्तीची निवडणूक होती आणि आम्ही आता यावेळेस सिंपत्तीची निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे पाहत नाही. परंतु मागच्या वेळेस जरी सिंपत्तीच्या लाटेमध्ये प्रीतमताईंना मतं दिले असतील, परंतु आता जे आहे त्यांनी केलेल्या कामावरती आम्ही मतं मागतो आहोत. मागच्या वेळेस असं झालं ना, आता त्याच्या यावेळेस असं होईल असं नाही. मतदान जे आहे ते केलेल्या कामावरती पडणार आहे आणि ते निवडून येणार आहे.